रेंदाळ गावचे सरपंच सुप्रिया पाटील यांनी राजकीय द्वेषासाठी केलेल्या आरोपात कोणतंही तथ्य नाही, उपसरपंच अभिषेक पाटील यांचं प्रतिपादन. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील लोकनियुक्त सरपंच यांनी लेखी दिलेल्या मतानुसार समाज माध्यमातून प्रसिद्ध केलेल्या निवेदनावरून जे काही आरोप केले आहेत ते सर्व खोटे असून अमान्य आहेत, असं उपसरपंच अभिषेक पाटील यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले येथे सुनावणीवेळी लेखी मत व्यक्त केलं. उपसरपंच अभिषेक पाटील यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की ग्रामपंचायत सभागृहात विकास कामांच्या चर्चा होत असतात. कोणत्याही विषयावर सर्व सदस्यांमध्ये संगनमतानं चर्चा होऊन अधिकृत प्रक्रिया पूर्ण करून कायदेशीर कामांना मंजुरी दिली जाते. सभागृहामध्ये तात्विक विचार मतभेद होत असतात. कोणत्याही विकास कामाला कधीही अडथळा निर्माण केला जात नाही. 4 ऑगस्ट 2025 रोजी गावातील महादेवी उर्फ माधुरी हत्तींच्या समर्थनार्थ निघालेल्या रॅलीनंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर घृणास्पद चित्रीकरण केलेलं नाही. अशा सार्वजनिक कार्यक्रमांतर्गत माझ्याकडून घृणास्पद असं चित्रीकरण केलेलं नसताना माझ्यावर असे घृणास्पद चित्रीकरणाचे आरोप हे अतिशय चुकीचे आहेत. सरपंच यांनी जनतेला विकास कामाबद्दल दिलेल्या आश्वासनाची कार्यपूर्तता त्यांना न करता आल्यानं राजकीय आकसापोटी व जनमानसातील प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्यांनी आरोप केले आहेत. अशा प्रकारे उपसरपंच यांनी मत व्यक्त केले. ग्रामपंचायतीचे कामकाज पारदर्शी व्हावं यासाठी सभेचं कामकाज थेट प्रक्षेपणानं नागरिकांना दाखवण्याचं कामकाज केलं आहे. आमच्या कार्यकाळात आजपर्यंत गावामध्ये 4 ते 5 ग्रामविकास अधिकारी यांना सेवेची संधी मिळाली असून प्रत्येक अधिकाऱ्यांना गावची व माझ्या कामकाजाची पद्धत माहिती आहे. तसेच पदाधिकारी सोडून त्यांच्यामध्ये व आमच्यामध्ये एक बहिणीचं नातं असून अशी वल्गना करणं चुकीचं आहे. या प्रकरणात वरिष्ठ विचारवंत प्रशासन सदर प्रक्रियेमध्ये योग्य रीतीने न्याय देईल याची मला खात्री आहे, असं उपसरपंच अभिषेक भाऊसो पाटील यांनी निवेदनाद्वारे मत व्यक्त केलं आहे.